मालेगाव तालुक्यातील पाडळदे या गावामध्ये 23 व 24 ऑगस्ट रोजी झालेल्या मुसळधार पावसाने पाडळदे येथील शेतकरी साहेबराव बाबूराव पगार व शहाबाई साहेबराव पगार यांच्या गट नंबर 230 1 व 2 यांच्या आजूबाजूला पाटबंधारे विभाग, वन विभाग यांच्या माध्यमातून नालाबर्डी असतील छोटे छोटे बंधारे बांधण्यात आलेले होते. दिनांक 23 व 24 तारखेला झालेल्या मुसळधार पावसामुळे हे सर्व बंधारे फुटल्याने संपूर्ण पाणी हे साहेबराव पगार व शहाबाई पगार यांच्या शेतातून वाहत असल्याने साहेबराव पगार यांची 60 फूट खोल असलेली विहीर व त्या विहिरीत असलेली मोटर वाहून आलेल्या पाण्याने पूर्णपणे बुजून गेलेली आहे. संपूर्ण 10 एकर क्षेत्राची विकास ही वाहून गेली असल्याचं ते सांगत आहेत. साहेबराव पगार यांच्या म्हणण्यानुसार संबंधित पाटबंधारे विभाग, वन विभाग यांच्यामार्फत करण्यात आलेलं काम हे निकृष्ट दर्जाचं असल्याने ते पहिल्याच पाण्यात, पावसाच्या पाण्यात फुटल्याने माझ्या शेती पिकाचे व शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. जवळजवळ 10 लाख रुपये नुकसान झाले असल्याचं साहेबराव पगार यांचं म्हणणं आहे. तरी संबंधित पाटबंधारे विभाग असेल, वन विभाग असेल यांनी तात्काळ घटनास्थळाची पाहणी करून पंचनामा करून लवकरात लवकर मदत मिळवून द्यावी अशी मागणी साहेबराव पगार व शहाबाई पगार या शेतकऱ्याकडून करण्यात येत आहे.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.